युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माथेरान घाटात स्कूटीला घडलेल्या अपघातात तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. बदलापूर येथून आलेल्या पर्यटकाच्या वाहनाला माथेरान घाटात रविवार 2 जून रोजी अपघात घडलाय. या अपघातात पती पत्नी जबर जखमी झाले होते, तर 1 वर्षीय चिमुकली सुखरूप बचावली होती. दरम्यान यामधील जखमी 23 वर्षीय विवाहित मुबत्सिम दानिश बुबेरे या तरुणाचा पनवेल MGM रुग्णालयात उपचार घेत असताना आज मृत्यू झालाय. रविवार 2 जून रोजी बदलापूर गोरेगाव येथे राहणारा मुबत्सिम दानिश बुबेरे हा पत्नी नमरा बुबेरे आणि 1 वर्षीय मुलीला माथेरान फिरण्यासाठी म्हणून स्कूटीवर सकाळी आला होता. दरम्यान माथेरान हे थंड हवेचं ठिकाण फिरून झाल्यानंतर हेच कुटुंब आपली स्कूटी घेऊन परतीच्या प्रवासाला म्हणजेच घरी निघालं होतं. यावेळी वाहन मुबत्सिर दानिश बुबेरे हा चालवत असताना माथेरान घाटातील जुमापट्टी येथील अवघड वळण समजले जाणारे एस्टन येथे बुबेरे यांच्या वाहनाला रात्री 7 वाजण्याच्या सुमारास उतारावरील वळणावर अपघात घडला. यावेळी मुबत्सिम दानिश बुबेरे याच्या डोक्याला आणि पत्नी नमरा बुबेरे हिच्या पायाला जबर मार लागला होता. मुबत्सिम याला पनवेल MGM रुग्णालयात अधिक उपचारासाठी हलवण्यात आलं होतं, तर पत्नीला बदलापूर येथे उपचारासाठी पुढे नेण्यात आलं होतं. दरम्यान 1 वर्षीय चिमुकली ही सुखरूप बचावल्यानं तिला कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं होतं. अखेर आज दुसऱ्या दिवशी मंगळवार 4 जून रोजी पनवेल MGM रुग्णालयात उपचार घेत असलेला मुबत्सिम दानिश बुबेरे या विवाहित तरुणाच्या प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दरम्यान या मृत्यूनं बुबेरे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school, Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.